सर्वांना जय भीम. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन. म्हणजे त्यांच्या आरक्षण या संकल्पनेमुळे हा आपण सगळं आरक्षणाची परिषद गेली अनेक वर्ष घेत आहोत आणि आज त्याचा परिपाक आहे. या परिषदेमध्ये अगोदर माझ्या अगोदर अत्यंत म्हणजे उत्कृष्ट वक्ते वक्ते म्हटल्यापेक्षा अभ्यासकांनी, वक्ता असू शकतो पण अभ्यासक, चांगले अभ्यासकांना आपण ऐकलं आणि त्यांच्यासमोर आपा म्हणजे आमच्या आता कसं आहे, महिलांना संधी मिळाली म्हणजे काही जागा रिकामी भरा असं असंही असू शकतं, कुणी बोलणार नाही म्हणूनही बोला असंही असू शकतं, पण हरकत नाही, तोही विश्वास दाखवल्याबद्दल धन्यवाद. डॉक्टर Ambedkar अभिवादन, ज्यांनी मला बोलतं केलं, लिहितं केलं. तुम्ही शिकलात, मी शिकले, माझी आई शिकली, त्या फुले दाम्पत्याला माझं अभिवादन. आता हा जो महिलांचा संघर्ष आहे हा काही आजचा नाही आहे. म्हणजे असं काल परवा मी त्या आपल्या मराठी साहित्याच्या अध्यक्षा झाल्या होत्या, त्यांचं वाक्य होतं, मग त्यांनी असं म्हटलं बोलताना रागामध्ये की ज्याच्या पूर्वजन्मी पाप होतं त्याच्या पोटी लेकी आपोआप, असं त्याने ते म्हणजे खेदाने म्हटलं. आणि तशा पद्धतीने आजही भारतीय समाज आहे, तर हे खेदाने म्हणावं लागतं. मुळात ही जी संकल्पना आहे किंवा महिलांवरला मागे सरणं किंवा महिलांकडे दुर्लक्ष करणं किंवा महिलांचा संघर्षाचा भाग हा आजचा नाही आहे. म्हणजे सिद्धार्थाची आई गौतमी, तिनेही संघर्षच केला होता, पण तिला न्याय मिळाला, बरोबर. सिद्धार्थाने शेवटी संघर्षानंतर आनंदाच्या त्या वा संवादातून तिला न्याय मिळाला गेला आणि ती संघात प्रवेश केला. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहीत आहे, दाम फुले दाम्पत्य आरक्षणा शाहू महाराजांनी आपल्या म्हणजे सर्वांना आरक्षण दिलं आणि डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंनी आपल्याला मतदानाचा अधिकार देऊन पहिल्या गोल परिषदेमध्ये आपल्याला राजकीय आरक्षण मोकळं केलं, म्हणजे अधिकार दिला, राजकीय अधिकार दिला असं म्हणता येईल. आता हा जो भाग आहे, सरांनी जो मला सांगितलं की दोन हजार वीस तेवीसचं ते माझ्याकडे ते पत्रक नाही मुळात, तेवीसचं जो विधेयक आहे त्या विधेयकावर मला मत मांडायचं होतं आणि खाजगी क्षेत्रातल्या, बरोबर. तर आहे माझ्याकडे आता, हां, हे हे thank you. आता हे कसं आहे की हे हा जो महिलांबाबतचा विचार आहे, जसा फुल्यांनी शिक्षणाबाबत गांभीर्याने विचार घेतला होता, तसंच तो भाग पुढे पुढे गेला आणि नंतरच्या काळामध्ये सर्वात पहिले महिलांना आरक्षण मिळायला पाहिजे ही हे मत Justice पार्टी जी होती तेव्हाचं मद्रास मद्रासचा जो भाग होता त्याला मद्रास प्रेसिडेन्सी म्हटलेलं होतं आणि आता आपण त्याला तामिळनाडू म्हणतो. त्या लोकांनी बघा, त्यांनी प्रथम असं म्हटलं होतं की महिलांना काही जागा राजकीय राजकारणासाठी आरक्षित असाव्यात असं त्यावेळेस त्यांनी मांडलं. त्यानंतर मग तो जो पक्ष होता तेव्हा म्हणजे तो Justice पार्टी जी होती ती एकोणीसशे सोळामध्ये स्थापन झालं. त्यांनी त्याच्यासाठी आंदोलन केलं की बाबा यांना आरक्षण मिळायला हवं महिलांना, रा आपल्याला राजकीय आरक्षण मतदानाच्या याच्यामध्ये किंवा उमेदवारांसाठी प्रेसिडेन्सीमध्ये अधिकारांसाठी आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी तेव्हाही सरकारविरुद्ध सरकारला असंही म्हटलं की नोकऱ्यांमध्येही यांना शिक्षणामध्येही आरक्षण देण्यात यावं असं त्या आणि त्यासाठी त्यांनी लढा दिला. पुढे एकोणीसशे एकतीसमध्ये सरोजिनी नायडू आणि बेगम शहा यांनी ब्रिटिश प्रधानमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि मग त्याचा परिपाक असा झाला की एकोणीसशे पस्तीसमध्ये जे आरक्षण राजकीय आरक्षणाच्या बाबतीत आपल्या सर्वांसमोर मांडल्या आलं त्याच्यामध्ये महिलांना पहिले सर्वात प्रथम प्रतिनिधित्व मिळालं. आणि पुढे हळूहळू नंतर आजचा काळ आला, आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण आलं त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घटनादुरुस्तीनंतर. आणि आता बरोबर म्हणजे आपल्याकडे ग्रामपंचायतच्या सदस्या किंवा महानगरपालिकांमध्ये महापौर वगैरे हा जो भाग आला तो आला. पण अलीकडे जे काल परवा म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जे नारी शक्ती वंदन, ज्याला भाजप सरकारच्या सरकारने नाव दिलं की नारी शक्ती वन वंदन अधिनियम, आणि सरांनी सांगितलं की याचं जे तो आला की तेहतीस टक्के आरक्षण म्हणजे पाचशे बेचाळीसमध्ये तुम्हाला किती टक्के किती जागा मिळतील, तेहतीस टक्के जागा हार्डली एकशे एक्क्याऐंशी वगैरे असं होतील. आता त्यांनी त्याच्यामध्ये काय सांगितलं की त्या त्यामध्ये म्हणजे त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये असं आहे की मागासवर्गीय महिलांना एस सी एस टींना त्यामध्ये आरक्षण असेल, उभं आणि आडवं जो प्रकार आहे तेहतीस टक्के. मुळात असं आहे माझ्या मते की आम्ही समाजाचा अर्धा भाग आहोत आणि सरकारने आम्हाला फक्त म्हणजे सरकारने स्वतःच म्हणून घेतलं की यांना हे तेहतीस टक्केच आहेत, मुळात तेहतीस टक्क्यालाच आमचा विरोध आहे, बरोबर बरोबर की नाही, तेहतीस टक्केलाच विरोध आहे. आणि तरीही ते मान्य केलं. म्हणजे ते जर म्हणजे तिकडे काही राज्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या आपल्या राज्यामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत तो जो स्थानिक स्वराज्य संस्थांचा भाग नेला, पण आता इकडे जे दिलं त्यांनी तेहतीस टक्केच आरक्षण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी एस सी एस टीसाठी दिलं, ओबीसी आणि अल्पसंख्याक महिलांसाठी हे जो हा जो नियम आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांनी आरक्षण ठेवलं नाही, म्हणजे त्याच्याबद्दल काहीच नाही बोललं. शिवाय राज्यसभेमध्ये प्रतिनिधित्व असेल का, सरकारच्या ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत बरोबर, सरकारच्या वेगवेगळ्या समित्या आहेत, त्याच्यामध्ये काय आहे, म्हणजे सरकारचंच एक धोरण आहे. दोन हजार एक मध्ये महिला धोरण म्हणून त्यांनी जसं नव सर्व शिक्ष आपला New Education Policy आणलं, तशाच पद्धतीचं दोन हजार एक मध्ये भारत सरकारने एक महिलांसाठी खास धोरण आणलं होतं. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं, म्हणजे त्या धोरणामध्ये सरकार असं म्हणतं की महिलांना समान संधी देण्यात येईल, बरोबर, महिलांना समान संधी देण्यात येईल. राज्यघटना मगापासून आपण ऐकत आहोत की पंधरा, सोळा, चौदा ही कलम महिलांना समानता, लैंगिक भेदभाव करणार नाही. मग ह्या सगळ्या तत्वांना म्हणजे दोन हजार एकच्या सरकारच्याच अभि म्हणजे सरकारने जे दोन हजार एकचं महिला अभियान जे होतं, महिलांचं ते एक एक परिषदेसारखं एक तत्व आहे, त्याच्यावरच त्यांनी असं म्हटलं की की तुम्हाला समानता देईल, पण याच्यामध्ये या सर म्हणजे सरकारच्या या धोरणालाच तिथे तडा जातो की जो त्या दोन हजार एक जे आहे, एक मिनिट मी सांगते. मुळात हा आम्ही विद्यार्थ्यांसाठी काम करतो आणि सरांनी अचानक हा मुद्दा आमच्यावर लादला, बरोबर, तर हरकत नाही सर, मी त्या तो तसं काही म्हणणं नाही माझं. तर आपण जेव्हा असं म्हणत होतो की ह्या ज्या हे हां भारत सरकारने महिला सक्षमीकरणाकरिता दोन हजार एक मध्ये महिला राष्ट्रीय धोरण आणलं होतं आणि या राष्ट्रीय धोरणामध्ये त्यांनी असं म्हटलं की महिलांना सर्व क्षेत्रात समान संधी देण्यात येईल, बरोबर, लैंगिक भेदभाव करण्यात येणार नाही. मग हे तेहतीस धोर टक्के धोरण जेव्हा सरकार देत आहे तर याचा अर्थ सरकारच त्यांच्या ज्या धोरणाला ची तफावत करत आहे, म्हणजे हरकत घेत आहे. पुढे आता हे इथंच थांबत नाही. बघा, राज्यांच्या आपण जर असा विचार केला की महाराष्ट्रासारखं महाराष्ट्रासारखा महाराष्ट्र किंवा देशाच्या पातळीवर विचार केला की जेवढी राज्य आहेत आपल्याकडे त्या प्रत्येक राज्याच्या विधानसभेमध्ये वीस टक्क्याच्या वर महिला सदस्य नाही आहेत. फक्त छत्तीसगडमध्ये नव्वद सदस्यांमध्ये अठरा आहेत, त्यांचीच टक्केवारी जास्त आहे. बाकी लो एक मला वाटतं अठरा लोक आहेत, बाकीकडे सगळीकडे वीस टक्क्यांपेक्षा कमीच आहेत. महाराष्ट्र असेल किंवा आणखी कुठलाही राज्य असेल सगळीकडे. मिझोराममध्ये तर एकही महिला सदस्य विधानसभेत नाही, म्हणजे ज्या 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 मिझोराम राज्यामधून देशाच्या राष्ट्रपती आल्यात त्या राज्यातूनही महिला सदस्य त्यांच्या विधानसभेवर नाही आहे आणि ही खेदाची बाब आहे. बरं, ही इतकंच थांबत नाही. आता आपण बघू की समजा या लोक आपले महिला मंडळ सगळे महिला निवडूनही गेल्या, उद्या तेहतीस टक्के आरक्षण लाभलं, त्यांनी जनगणना केली, जनगणनेमध्ये त्यांनी सीमांकन केलं, म्हणजे त्यांनी मतदारसंघ ठरवला, तुम्हाला अधिकारही दिला, उभंही राहिले, तुम्ही निवडूनही आले. सध्या ज्या महिला निवडून गेलेल्या आहेत आपल्याकडे त्यांना फक्त भाजपच्या काळामध्ये निर्मला सीतारामन हीच व्यक्ती आणि मला वाटतं स्मृती इराणीला एकदा उच्च शिक्षण मंत्रालय दिलं होतं आणि निर्मला सीतारामन आपल्या सर्वांना माहिती आहे अर्थमंत्री आहेत. बाकी ठिकाणी आपण पाहतो तर त्या त्या राज्याचं इव्हन केंद्रातलंही महिला आणि बाल विकास खातंच महिला सदस्यांना दिलेलं आहे, याच्या पलीकडे कोणतंच नाही. म्हणजे घरी महिलांनी तेच काम करायचं आणि संसदमध्ये बसल्यावरही महिलांच्याच विकासावर बोलायचं. तुम्ही बघा, चेक करा, मी सगळ्या राज्यांच्या बघितल्या, गुजरात बघितलं, छत्तीसगड, सगळ्या प्रत्येक अन्न आपल्याकडची केंद्रातली अन्नपूर्णा देवी, म्हणजे सगळ्या राज्यांमधल्या साऊथमध्ये तीच आहे. सगळीकडे महिला आणि बाल विकास खातं हे फक्त आणि फक्त महिलांना. म्हणजे महिलांना परराष्ट्र खात्यावर बोलता येत नाही का? महिलांना उच्च शिक्षणावर बोलता येत नाही का? म्हणजे तुम्ही त्यांना, म्हणजे तुम्ही कोण ठरवणार आहे की आम्ही कुठं बोलणार, असं असंही म्हणणार तिथं, पण तो आगाऊपणा होईल. पण हा हा मुद्दा महत्त्वाचा आहे. समजा गेलाही तरी त्यांना काय कोणचं खातं देईल. आता याचा परिणाम काय होत आहे, म्हणजे खाजगी क्षेत्रातही तसंच आहे. जसं सरांनी म्हटलं की तिथे आरक्षण नाही आहे, शैक्षणिक क्षेत्रातही तसंच आहे, आरक्षण नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे म्हणजे काही राज आता समजा तुम्हालाच आपल्याला सबंध भारतातल्याच लोकांना खाजगी क्षेत्रात आरक्षण मिळत नाही तर मग महिलांची अवस्था काय असेल? बरं, तिथे जे सरकार का देत नाही त्यांचं असं म्हणणं आहे की जर आपण आरक्षण दिलं तर सरकारचे नियम पाळावे लागतील, सरकारच्या नियमानुसार चालावं लागेल, त्यांच्यानुसार कमिट्या बसवाव्या लागतील, जे पुढचे मुद्दे येतात ते येतील, पगार त्यानुसार द्यावं लागेल. म्हणजे मनमानी जी आहे, म्हणजे खाजगी क्षेत्र ही एक छळवणुकीचं क्षेत्र आहे सबंध समूहाचं. आणि खाजगी कुठलंही खाजगी असेल, उद्योगातले खाजगी असेल, शिक्षणातले खाजगीकरण असेल, ह्या लोकांना असं वाटतं की आम्ही काहीतरी भारतातले किंवा या पृथ्वीवरचे वेगळे लोक आहोत, आम्ही काहीतरी वेगळं काहीतरी करत आहोत, आम्हाला तुमचं सार्वजनिक बाकीचं काही घेणं देणं नाही, आम्ही आमचा व्यवसाय करणार, तुम्हाला काय करायचं ते करा, या पद्धतीने सार्वजनिक क्षेत्र चालू आहे. आणि यामध्ये आपल्या आम्हा मै आपल्या महिला वर्गाला टिकणं, कारण एकीकडे बघा खाजगी शिक्षण आहे तर शिक्षणाची अडचण होत आहे, म्हणजे जे हवं आहे, कारण एक रिपोर्ट असं सांगतो की खाजगी शिक्षण ज्याच्यातून घेतलं गेलं, ज्या लोकांनी ज्या खाजगी संस्थांमधून शिक्षण घेतलं यातले साठ टक्के लोकांना कुठेही म्हणजे क्वालिटी नसल्यामुळे कुठेही नोकऱ्या नाही आहेत, त्यात महिलाही असतील, बरोबर. आता इतकंच नाही, ह्या ज्या महिला आपण बाहेर पडतो कामासाठी, काय होत आहे बऱ्याचदा जी काही कायदे आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी आहे का? म्हणजे का हवं आहे आम्हाला प्रतिनिधित्व, की जे आमच्यासाठी केलेले कायदे करत आहे सरकार किंवा योजना, त्यांची प्रॉपर अंमलबजावणी होण्यासाठी ते हवे आहेत.
हा जो हे जे काय कुठलाही कायदा घ्या, विशाखा कायदा घ्या, निर्भया कायदा घ्या, अनेक कायदे आहेत, पॉश कायदा, सगळ्या कायद्यांची अंमलबजावणी तितकीशी होत नाही. म्हणजे स बहुतेक ठिकाणी असं आहे की त्या महिलांच्या कंप्लेंटसाठी योज एक व ठिकाण आहे, पण त्या लोकांना माहीतच नाही. मग हे सगळं का होत आहे? कारण हा भाग सबंधपणे दुर्लक्षित करत आहोत. म्हणजे किती दुःखाची बाब आहे की तेहतीस टक्के आरक्षण मागतानाही लोक काही लोकांनी विरोध केला. म्हणजे मुलायम सिंगचं म्हणणं होतं की क कशासाठी यांना द्यायचं आहे, बरेच लोकांनी विरोध केला. ह्याही आरक्षणामध्ये देताना म्हणजे काय आहे की द्यायचं नाही आहे. पुरुष सत्ता पद्धत व्यवस्थेमध्ये पुरुषांना तुम्हा लोक या लोकांना गुलाम म्हणून एक संबंध, एक समूह हवा आहे आणि या लोकांना त्यांच्यानुसार म्हणजे त्यांच्या तत्वानुसार आपल्याला नाचवायचं आहे. बरं, जी मंडळी निवडून गेली, जसं उदाहरणार्थ ग्रामपंचायतमध्ये समजा सरपंच झाले किंवा मोठे एखादा तो काय म्हणतात त्याला मेंबर झाला, गावाकडे त्याला मेंबर म्हणतात, यांना तरी अधिकार देतात का? पारं आता जेव्हा आरक्षण लागू झालं, हेही आरक्षण लागू होईल तर त्या महिलेलाच कसं मिळेल? तळागाळातल्या महिलेला मिळेल का? एस सी एस टीतलं असेल त्यांचे तर मिळतील, पण जे लोक पारंपरिक आहेत, समजा माणसाचं पुरुषाचं आरक्षण गेलं असेल तिथं आलं तर त्याच्यात तू माझ्याऐवजी तू उभी राहा. जसं राबडी देवी, जसे लालू प्रसाद गेल्यानंतर जेलमध्ये राबडी देवी आल्यात प्रधान मुख्यमंत्री म्हणून, तशा पद्धतीचं तुला नाही तर तू राहा असं होईल, बरोबर. आणि तितकंच नाही तर बरं मग यांचं ऐकणार कोण? कित्येक केसेस असे आहेत की त्या महिलांना समजा ग्रामपंचायतच्या सरपंच बनल्या, त्यांना फ्लॅग होस्टिंग झेंडा फडकू दिला नाही, बरेच ठिकाणी त्यांचं ऐकत नाही, त्यांच्या ठरावाला किंमत नाही. आणि हास्य, खास म्हणजे हास्याचा हा म्हणजे विनोदाचा भाग म्हणून त्या समूहाकडे बऱ्याचदा पाहिलं जातं आणि खेदाची बाब आहे. आता ह्याही आरक्षणामध्ये तसंच होईल. म्हणजे आता बऱ्याचशा केसेस आहेत अशा की ज्याच्यामध्ये त्या महिलांच्या तत्वांना विरोध नाही दिला, वरच्या वर्गातल्या लोकांनी बिलकुलही ऐकलं नाही. आणि ही गांभीर्याने घ्यायला हवं. ही ही जी बाब आहे अतिशय गांभीर्यपूर्वक घ्यायला पाहिजे की जर असं होत असेल, तुमच्या शब्दाला किंमत नसेल. आणि हे का होत आहे? कारण सत्तेमध्ये, संपत्तीमध्ये आणि शिक्षणामध्ये आपला वर्ग मागे मागे आहे. कारण म्हणजे सरकारने जरी म्हटलं की तुमच्या नावावर घर केलं तर तुम्हाला व्याजामध्ये, अलीकडचा निर्णय आहे की जर तुम्ही घर घेताना महिलेच्या नावाने घर घेतलं तर त्याच्या व्याजावर काही तर हे मिळेल, म्हणजे काही सूट मिळेल. मग किती लोक देणार आहेत सूट? आपल्या पत्नीच्या नावाने. वादाचा विषय आहे की नाही? सरकारने ती तरतूद म्हणजे कशा खेळल्यासारखी तरतूद होत आहेत. म्हणून आम्हाला आमच्या पद्धतीनं प्रॉपर जीवन जगण्यासाठी, म्हणजे कुणाच्या अधिकाराने आम्ही या देशाचा, या जगाचा अर्धा हिस्सा आहोत आणि अर्धा हिस्सा असल्यानंतर कालही तीच अवस्था होती, आजही तीच अवस्था आहे, काहीही बदल झालेला नाही आहे. शिक्षणाने आला तर तो ठराविक वर्गच पुढे जात आहे, मागचा वर्ग मागेच राहत आहे, त्याचं कुणीही ऐकत नाही. कुठल्याही योजनांचा कुठल्याही म्हणजे आपल्यासाठी योजना कोणत्या बघा, कोणत्या योजना आहेत? गिरणी, गिरणी कोणची? ती पिठाची चक्की, शिलाई मशीन, महिलांसाठीची योजना. म्हणजे आपल्याला एवढे महाराष्ट्रामध्ये सगळे कॅ कॉरिडॉर किंवा सगळे हायवे बनत आहेत मोठमोठे समृद्धी महामार्गासारखे, किती कॉन्ट्रॅक्टर महिला आहेत, किती बरं बऱ्याचदा राशन दुकानदार महिलेच्या नावाने असतो आणि तो चालवतो सगळे सगळं व्यवहार कोणाचे, त्या माणसाचे. आणि हीच अवस्था आहे त्या हरियाणामध्ये. तर हिमा हरियाणामध्ये एक गाव असं आहे की तिथे त्यांनी हे केलं की प्रधानपती पद, त्याने असं म्हटलं की प्रधानपती नावाचा जो प्रथा आहे, प्रधानपती का म्हणजे प्रथा कशी आहे ती की बायको त्याची प्रधान असते आणि तिचा नवराच ते सगळं व्यवहार करणार. तो एक नारी मंच म्हणून तिथला मंच आहे. त्या मंचाने काय केलं, ठरवलं की ही प्रधानपती प्रथा प्रथा ही मोडकळीस आणायची आणि आपणच निवडणूक लढायची. हे हे छोट्या छोट्या लेव्हललाही आपणही आपल्या घरामध्ये आपल्या शब्दांना किती किंमत आहे, बाहेर पडल्यानंतर आपण निर्णय घेताना किती सह म्हणजे एकदम कठीणपणे निर्णय घेता येतो का, तुम्ही स्वतःलाच आपल्याला विचारायला हवं की नाही घेता येत. आणि याचा प्रमुख कारण काय आहे की पितृसत्ताक संस्थेचं इतकं ओझं, बरं इतकंही नाही करून आपण पुढे गेलो म्हणजे एक टेनिसपटू आहे होती, ही हरि हरियाणाची आहे वाटतं ती, हरियाणाची, तिच्या वडिलांनी काय केलं, तिला भोकसलं, चाकू मारला. का? ती ॲक्च्युली तिने चांगला करिअर करत होती, तिने स्वतःचा अकॅडमी खोलली ते टेनिसपटूने, आणि गावातल्या लोकांनी काय म्हटलं की मुलीचं खातचं खातो, मुलीची कमाई खातो. म्हणजे जर बा एखाद्या महिलेची कमाई क नोकरी करत असेल आणि नवरा घरी असेल तर तो हास्याचा विषय होतो, तो भांडे घासतो, ही कामाला जाते. हा जो समाजाचा दृष्टिकोन आहे हा अत्यंत घातक आहे. म्हणजे बघा, आपल्याकडे अनेक समित्या आहेत, त्या ओडिसामधली एक कथा, हे आपल्या महाराष्ट्र तर बलात्कार आणि खून करण्यामध्ये देशामध्ये अग्रेसर आहे, त्याच्यानंतर दिल्ली, नंतर नागपूर. त्याच्यामध्ये आपण काही फार धुतल्या तांदळाचे नाही किंवा पुरोगामी वगैरे हा शब्द आता आपण त्या डिक्शनरीतून काढून टाकायला हवा. मुळात त्या मुलीचं काय तक्रार होती की माझ्यावर माझी छळवण लैंगिक छळवणूक होते, तिचं कुणीच ऐकत नव्हतं, तिने त्या प्रिन्सिपलच्या याच्यासमोरच आत्महत्या केली. म्हणजे ही ह्या गोष्टी का होत आहेत बरं, याची दखल किती किती दिवस घेतो आपण?
दोन दिवस म्हणतो अरे रे, आणि पण त्याच्यासाठी मुळात कुठलंही विशेष सत्र बोलावलं गेलं का आजपर्यंत? इतके बलात्कार मोठमोठे, म्हणजे सर म्हणजे कसं आहे की हुंड प्रत्येक या व्यवस्थेचा बळी ठरतो कोण? व्यवस्थेचा बळी ठरतो पहिला तर तळागाळातला वर्ग, आणि त्या तळागाळातल्या वर्गामध्ये पण आपली अवस्था म्हणजे एक तर ऑलरेडी तळागाळातले एस सी एस टी त्या समूहातले, आणि परत आपण त्या समूहातल्या पुरुषांमध्ये पण आपण महिला, म्हणजे दुहेरी पद्धतीने आपलं शोषण आहे. इतकंच नाही, आता हे हे झालं, आता धर्म धर्म इतका प्रभावी ठरत आहे आपल्या सर्वांवर की एका मै एका पुरुषाने चक्क बाईच्या पोटामध्ये मुलगी आहे का मुलगा हे असेल, कारण कुठल्या तरी साधूने सांगितलं की त्या घरामध्ये सहाव्या नंबरची इथं मुलगी होणार आहे, आणि याला लक्षात होतं की आपल्यालाच आता आपलीच बायको गरोदर आहे, तर त्याने चक्क त्याच्या बायकोचं पोट फाडलं. ही भारतातली अवस्था. ते सर जे म्हणालेत ना मगाशी की भारतात नुसतं झोपडपट्ट्या नाही तर भारतामध्ये हे अश्रू पण आहेत, हे दुःख पण आहे, आणि जे दिसतच नाही ते कधीतरी वर्तमानपत्रामध्ये एखाद्या कोपऱ्यात येतं, कधीतरी कुणाच्या तरी तोंडून ऐकायला येतं. आणि हे हे केवळ वरच्या वर्गाचं नाही तर हे म्हणजे खालच्याच वर्गाचं नाही तर वरच्याही वर्गाचं, ज्याच्याकडे पैसा आहे. हागवण येतं ते तर प्रेम प्रकरण होतं. हागवण तिच्या मुलीला मारल्या गेलं, तिने जे आत्महत्या केली ते तर प्रेम प्रकरणातून लग्न, तरी तिला प्रचंड हुंडा हुंडा द्यावा लागला. बरं, त्याही मुलीने का द्यायला लावा, माझ्यासारखं असतं तर भाऊ नाही जमत ना बंद, पण अशी म्हणण्याची हिंमत का नाही? कारण परत समाजाचा कुटुंबाचा दबाव आहे की या मुलीने नाही म्हटलं त्या मुलाला ते बरोबर नाही, म्हणजे परत तिच्या लग्ना म्हणजे तिचा तिच्या निर्णयाचं समाज कौतुक करणार नाही. म्हणजे तिचं तिने जो निर्णय घेतला की नाही मी या मुलासोबत लग्न करत, मी दुसरा हवा, तर या निर्णयाचं कौतुक करणारा समूह एक दोन हाताच्या बोटावरचे एक दोन बोटं मोजतील एवढेच असतील, बाकी बोटं शिल्लक राहतील. आजही अशीच अवस्था आहे. ही हे सगळं दुःख आहे. म्हणजे तेहतीस टक्के आरक्षण द्या, पन्नास टक्के द्या, पण ते त्याच्याऐवजी मानव म्हणून जगण्याचा, आम्हाला आमच्या पद्धतीने जगण्याचा, म्हणजे मी कुंकूच लावलं पाहिजे, मी टिकलीच लावली पाहिजे, मी असंच केलं पाहिजे, मी डोक्यावर पदरच घेतला पाहिजे, तिच्या माणसांसमोर बोललं नाही पाहिजे, पायावर पाय ठेवून, अनेक कल्पना आहेत आपल्याकडे, अनेक आहेत की त्या अशा काही म्हणजे भेदक आहेत त्या जग माणूस म्हणून जगण्यासाठी त्या खूप घातक आहेत. ते जेव्हा आपण या पद्धतीने जातो की सरकार असे म्हणजे जे काही कायदे करतात त्या कायद्यांना काहीही अर्थ नाही आहे जोपर्यंत त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. याही कायद्याचं इम्प्लिमेंटेशन कशावर ठेवलं, जेव्हा तुमची जनगणना होईल तेव्हा दोन हजार एकवीसची जनगणना कोविडमुळे रखडली. आता या जनगणनेमध्ये कधी होईल, मग कधी त्यांचं मतदारसंघ विभाजन होईल आणि कधी आपल्याला मिळेल. स्वातंत्र्य कधी मिळालं तर सत्तेचाळीसमध्ये. आता काय आहे म्हणजे पन्नास वर्ष होतील ना दोन चार वर्षांनी, दहा बारा वर्षांनी, शंभर वर्ष होतील, सॉरी शंभर वर्ष होतील, तरीही आपलं जगणं एक वर्षाचंही नाही झालं. म्हणजे काल परवा जन्मलेल्या, म्हणजे खूप असं काही ते भेदक आहे की आपण जे जगतो ते सुंदर जगणं नाही आहे. आपण ह्युम मानवी अधिकाराचं जराही लक्ष तिकडे नाही आहे, कुठल्याच वर्गाचं नाही. उच्च शिक्षित असो, उच्च शिक्षित कुटुंबामध्येही त्या घरातल्या स्त्रियांना तिला काय कळतं त्यातलं, अशा पद्धतीने उच्च वर्ग शिकलेला मनुष्यही म्हणतो. आणि आपण तुम्ही ऐकत असाल, नाही नाही तिला समजत नाही, तिला त्यातलं येत नाही, हिला इतकं समजत नाही, तिला एकटीला जाता येत नाही, तिला सोबत कोणीतरी पाहिजे जायला, रात्री लव उशिरा येऊ नकोस. म्हणजे मला बरेचदा प्रश्न असतो की तू रात्री कशी काय, म्हणजे घरात घरचे नाहीत पण आजूबाजूचे, एवढ्या रात्री उशिरा तू दीड वाजता कशी काय घरी येतेस, बरोबर? हा प्रश्न मला पडतो. मी म्हण म्हणजे माझ्या पद्धतीने मी योग्य कधी कधी रागाने कधी प्रेमाने उत्तर देते, पण कधी कधी आमचाही आपलाही संयम तुटू शकतो. कारण मी नारी शक्तीच्या असं अंगाने नाही म्हणत आहे की जसं ते मधल्या काळात महिलांचं असं निघालं होतं त्या अंगाने नाही, पण Human Rights म्हणून, मानव अधिकार म्हणून आपलं जे जगणं आहे ते जगणं, त्या जगण्याला आम्हाला मानव म्हणून जगण्यासाठी जे काही आमच्या ज्या समाजाने, धर्माने, खास करून धर्म आमच्या जगण्यामध्ये अतिशय लुडबुड करतो. धर्माने त्याची धर्माची बाजू मानवाच्या विकासासाठी असली पाहिजे. कुणाच्याही जगण्यावर निर्बंध घालत असेल एखादा धर्म, तो तो धर्म नाही आहे, तो अधर्म आहे असंच मी म्हणेल. या प्रसंगी मी जे काही माझे मत मांडले त्याबद्दल, मांडण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मी आपली रजा घेते.